रेशनवरील धान्य वितरणात सुसूत्रता यावी आणि भ्रष्टाचार, गैरव्यवहाराला लगाम बसावा या उद्देशानं रेशन धान्य दुकानदारांना 4G POS machine देण्यात आलंय. पण अवघ्या एक महिन्यातच या मशीनचा सर्व्हर डाऊन झाल्यानं रेशन कार्डवरील धान्य वितरण गेल्या 4 दिवसांपासून ठप्प झालंय. त्यावर तोडगा काढण्यासाठी आज जिल्हा पुरवठा अधिकारी आणि रेशन धान्य दुकानदार यांची संयुक्त बैठक झाली. या बैठकीत ई-पॉस मशीनमधील तांत्रिक अडचण लवकरात लवकर दूर करण्याची ग्वाही पुरवठा विभागानं दिली आहे. सर्व रेशन धान्य दुकानदारांना गेल्या महिन्यापासून 4G POS machine देण्यात आलंय. त्यातून रेशनच्या धान्यातील काळाबाजार आणि भ्रष्टाचार थांबेल अशी अपेक्षा आहे. पण या मशीनसाठी आवश्यक सर्व्हर डाऊन झाल्यानं गेले 4 दिवस रेशन धान्य वितरणात अडचणी निर्माण झाल्यात. त्यातून रेशन धान्य दुकानदार आणि रेशन कार्डधारक नागरिक यांच्यात वादाचे प्रसंग निर्माण होऊ लागलेत. या पार्श्वभूमीवर आज रेशन धान्य दुकानदार आणि जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्यात चर्चा झाली. ई-पॉस मशीन वापरताना येणाऱ्या अडचणी दुकानदारांनी सांगितल्या. तसंच रेशन धान्य दुकानदारांचं कमिशन वाढवून मिळावं, स्टेशनरी खर्च द्यावा अशी मागणी रवींद्र मोरे यांनी केली. ई-पॉस मशीनची तांत्रिक अडचण लवकरात लवकर दूर करण्यात येईल अशी ग्वाही मोहिनी चव्हाण यांनी दिली.
गेल्या 2-3 दिवसामध्ये जे आधारचे जे काही साईट आहे प्लस ही जी साईट आहे याच्यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये हिट्स मिळत असल्यामुळे ही साईट जी आहे ही थोडीशी स्लो झालेली आहे. या बाबतीत जे शासन स्तरावरचा जो तांत्रिक विभाग आहे यांच्याशी आम्ही संपर्कात आहोत. तरी माझी सर्व जनतेला विनंती आहे की फक्त सर्व्हरच्या प्रॉब्लेममुळे थोडं धान्य वितरणामध्ये आपल्याला इथे अडचणींचा हे करावा लागतो तिथे, तरी कृपया आपण आम्हाला यामध्ये सहकार्य द्यावं. तिथे आपलं जे काही जुलैचं धान्य आहे आपल्याला हे 31 जुलैपर्यंत हे 100% आपल्याला हे मिळणार आहे.
यावेळी झालेल्या चर्चेत राजेश मंडलिक, आनंदा लादे, श्रीपती पाटील, दीपक चौगुले, महादेव कदम यांनी सहभाग घेतला.